नमस्कार, मी अक्षय जगताप, आपल्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या आपले सरकार सेवा केंद्र YouTube चॅनलवरती. मित्रांनो, आज मी आपल्यासाठी एक खास असा व्हिडिओ घेऊन आलो आहे. या व्हिडिओमध्ये मी आपल्याला TEC म्हणजेच टेलिसेंटर एंटरप्रिन्युअर्स कोर्स या कोर्सविषयी माहिती सांगणार आहे. मित्रांनो, आपण जर का एक CSC चालक असाल तर आपल्याला हा जो कोर्स आहे TECचा याचं Registaion करायचं होतं आणि या ठिकाणी आपल्याला याची जी एक्झाम आहे ती या ठिकाणी पास व्हायचं होतं. जसं की आपण पाहिलं असेल, रॅप एक्झाम असेल किंवा banking ची जी एक्झाम होती त्यामध्ये आपल्याला Registaion करून त्या ठिकाणी त्यांची जी फी आहे 350 रुपये जी काही फी होती ती आपल्याला त्या ठिकाणी पे करावं लागायची आणि त्यानंतर आपण त्या ठिकाणी रॅप एक्झाम देऊ शकत होतात. आणि रॅप एक्झाम दिल्यानंतर आपल्याला इन्शुरन्स अशा पद्धतीचे जे इन्शुरन्स असतील, लाईफ असेल, हेल्थ असेल, ते आपण त्या ठिकाणी बनवू शकत होतो. तर मित्रांनो, या ठिकाणी CSC कडनं ही एक सर्व्हिस या ठिकाणी उपलब्ध केलेली आहे TEC. यामध्ये एक ही जी एक्झाम दिली तर आपल्याला एक CSCचं सर्टिफिकेट या ठिकाणी दिलं जातं. त्याचबरोबर या ठिकाणी एक CSC कडनं एक नवीन या ठिकाणी ऑफर सध्या सुरू आहे. या ठिकाणी आपल्याला Registaion करायचं आहे TECचं आणि आपल्याला 3 महिन्याचा इंग्लिश लर्निंग कोर्स जो आहे तो या ठिकाणी फ्री मिळणार आहे. असं जर का आपण बाजारात जर इंग्लिश लर्निंगचे जे कोर्स आहेत ते जर का आपण या ठिकाणी विकत घ्यायचे म्हटलं तर आपल्याला त्या ठिकाणी त्यांचे जे सबस्क्रिप्शन असतात ते आपल्याला त्या ठिकाणी विकत घ्यावं लागतात आणि त्यानंतर आपण लर्निंग या ठिकाणी करू शकता, म्हणजे शिकू शकता. आता सध्याच्या या युगामध्ये आपल्याला इंग्लिश येणं महत्त्वाचं आहे. आपण जर का एक ऑपरेटर असाल, CSC वगैरे चालवत असाल तर आपल्याला देखील आलं पाहिजे. काही जण बरेच असतात की जे की पार्ट टाइम CSC users आहेत, जसे की सध्या ते काही शिकत असतील किंवा काही कारणास्तव ते सध्या CSC centre चालवत असतील, तर त्यांना भविष्यात जर का पुढे काही करायचं असेल शिक्षण वगैरे तर आपल्याला त्या ठिकाणी इंग्लिश महत्त्वाची आहे. त्याचबरोबर आपण जर का एक CSC चालक असाल तर आपल्याला देखील कळलं पाहिजे, आपल्याकडे नोटीस येत असतात, नवीन कस्टमर येत असतात, त्या ठिकाणी काही टर्म अँड कंडिशन असतात, ते आपल्याला त्या ठिकाणी समजल्या पाहिजेत. तर मित्रांनो, या ठिकाणी जर का आपण TECचं Registaion केलेलं नसेल तर आपल्याला या ठिकाणी Registaion करायचं आहे आणि हा जो कोर्स आहे फ्रीचा तो आपल्याला या ठिकाणी मिळणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो, आपण जर का ऑलरेडी याचं Registaion केलं असेल, आपण जर एक्झाम पास असाल आणि आपल्याकडे सर्टिफिकेट जर असेल तर आपल्याला आपलं जे पोर्टल आहे ते लॉग इन करायचं आहे TECचा. त्या ठिकाणी आपल्याला एक युजर ID दिला जातो, म्हणजेच कोड दिला जातो, तो आपल्याला त्या समोर एक लिंक असेल त्या लिंकवरती क्लिक करून आपल्याला त्या लर्निंग कोर्सवरती जायचं आहे आणि त्या ठिकाणी Registaion करायचं आहे, जेणे की आपल्याला याचं जे सबस्क्रिप्शन आहे फ्री इंग्लिश स्पीकिंग कोर्सचा त्या ठिकाणी मोफत दिलं जाईल. तर मित्रांनो, या ठिकाणी मी आपल्याला संपूर्ण डिटेल समजून सांगणार आहे कसं आपल्याला Registaion करायचं आहे, काय प्रोसेस आहे आणि या ठिकाणी इंग्लिश लर्निंगचा जो कोर्स आहे तो कशा रीतीने या ठिकाणी आहे हे देखील मी आपल्याला दाखवणार आहे, कारण की या ठिकाणी मी ऑलरेडी Registaion केलेलं आहे. चला तर मित्रांनो, सुरू करूया. सुरू करण्यापूर्वी जर का आपण माझ्या चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलच्या खालच्या साईडला एक लाल कलरचं सबस्क्राईब बटन असेल, या ठिकाणी पाहू शकता. समोरील सबस्क्राईब बटनला क्लिक करा आणि माझ्या त्या समोरील बेल आयकॉनला देखील क्लिक करा, जेणे की माझा जो व्हिडिओ आहे त्याचा येणारा नोटिफिकेशन आपल्याला सर्वात पहिले मिळेल. मित्रांनो, या चॅनलवरती आपण आपले सरकार सेवा केंद्र असेल, महाई सेवा केंद्र असेल, तसेच ऑनलाईन रिलेटेड जे काही काम असतात त्याचे नवनवीन अपडेट आपण या ठिकाणी घेऊन येत असतो. गव्हर्नमेंटच्या ज्या कोणत्या स्कीम असतील, त्याचबरोबर त्यांचे जे कोणते फॉर्म असतील ते कसे फिल करायचे किंवा त्यांची जी काही प्रोसेस आहे ती कशी आहे हे देखील मी आपल्याला या ठिकाणी सांगत असतो. त्यामुळे मित्रांनो, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ जो आहे तो शेअर करत जा. काही प्रश्न असल्यास कमेंट करत जा आणि जास्त व्हिडिओला देखील लाईक करत जा. आतापर्यंत जर का आपण लाईक केलं नसेल तर व्हिडिओला एक लाईक द्या आणि एक कमेंट करा. तर मित्रांनो, चला तर मग सुरू करू. सर्वात पहिले आपल्याला काय करायचं आहे, आपलं डिजिटल सेवाचं जे पोर्टल आहे CSC आपल्याला या ठिकाणी लॉग इन करायचं आहे. लॉग इन केल्यानंतर आपल्याला या ठिकाणी टेली असं सर्च करायचं आहे. ज्यावेळेस आपण टेली असं सर्च कराल आपल्याला या ठिकाणी पाहू शकता खाली या ठिकाणी आलेला आहे टेली सेंटर एक कोर्स या ठिकाणी दिलेला आहे. याच्यावरती आपल्याला चेक हेअरवरती क्लिक करायचं आहे. आपल्यासमोर एक नवीन पेज या ठिकाणी ओपन होईल. अशा पद्धतीचं हे पेज आहे. या ठिकाणी आपल्याला सर्वात पहिले जर का आपण Registaion केलं नसेल तर आपल्याला Registaion वरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपल्याला या ठिकाणी विचारलं जातं की आपल्याला log in with CSC VLE या ठिकाणी याच्यावरती क्लिक करायचं आहे. जर का आपण Registaion केलं नसेल तर आपल्याला त्या ठिकाणी थोडीशी प्रोसेस आहे, आपल्याला त्या ठिकाणी आपलं नाव, मोबाईल नंबर वगैरे आपल्याला टाकायचा आहे आणि प्रोसेस जी आहे ती कंप्लीट करायची आहे. त्यानंतर त्याच्यावरती समोर आपण क्लिक केल्यानंतर आपण Registaion करायचं आहे. Registaion झाल्यानंतर आपल्याला या ठिकाणी फी पेमेंट करायची. जी याची फी आहे TEC ची, ती 1180 रुपये फी आपल्या वॉलेटमधून या ठिकाणी कटते. आपल्याला ते 1180 रुपये आपल्याला त्या ठिकाणी पे करायचे आहेत आणि आपल्याला याचं Registaion करायचं आहे. त्यानंतर आपल्यासमोर हा अशा पद्धतीचा डॅशबोर्ड या ठिकाणी ओपन होईल. या ठिकाणी पाहू शकता मी ऑलरेडी पेमेंट केलेलं आहे, संपूर्ण Registaion केलेलं आहे. या ठिकाणी आपला युजर नेम म्हणजे आपला CSC ID आहे. या ठिकाणी तुमचं नाव असेल. त्यानंतर या ठिकाणी त्यांची डिटेल या ठिकाणी दिलेली आहे, कधी Registaion केलेलं आहे. त्यानंतर या ठिकाणी लँग्वेज दिसते आपल्याला. या ठिकाणी आपला CSC ID आणि आपला या ठिकाणी फोटो या ठिकाणी दिसणार. त्याचबरोबर या ठिकाणी डॅशबोर्ड, असाइनमेंट असे काही ऑप्शन दिसतात. या ठिकाणी पाहू शकता असाइनमेंट कम्प्लिटेड 10 असाइनमेंट असतात. या ठिकाणी मी ज्या कोणत्या 10 असाइनमेंट आहेत त्या या ठिकाणी कंप्लीट केलेल्या आहेत. तर मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला असाइनमेंटवरती क्लिक करायचं आहे आणि ज्या असाइनमेंट आहेत आपल्याला या ठिकाणी कंप्लीट करायच्या. आपण जर का रॅपची एक्झाम दिली असेल किंवा बँकेची एक्झाम दिली असेल तर आपल्याला माहीतच असेल कशा पद्धतीने आपल्याला एक्झाम या ठिकाणी कंप्लीट करायची. त्याचबरोबर एक्झाम कंप्लीट झाल्यानंतर आपल्याला या ठिकाणी एक सर्टिफिकेट दिलं जातं. या ठिकाणी मी आपल्याला सर्टिफिकेट दाखवतो. हे पहा, हे अशा पद्धतीचं हे सर्टिफिकेट आपल्याला या ठिकाणी दिलं जातं CSC academy. तर या ठिकाणी आपण आपल्या सेंटरवरती देखील हे सर्टिफिकेट त्या ठिकाणी लावू शकता, जेणे की आपले जे CSCचं जे सर्टिफिकेट आहे ते या ठिकाणी बंद आहे, परंतु हे आपण सर्टिफिकेट ऑफ कम्प्लीटचं हे जे सर्टिफिकेट आहे TECचं हे आपण या ठिकाणी आपल्या सेंटरवरती लावू शकतो. या ठिकाणी पाहू शकता अशा पद्धतीचे सर्टिफिकेट या ठिकाणी नाव वगैरे दिलेलं आहे. आता काही सिक्युरिटी कारणामुळे मी या ठिकाणी सर्व हाईड केलेलं आहे.
तर मित्रांनो, आपण ही एक्झाम या ठिकाणी पास व्हा. जर का आपण अजून Registaion केलं नसेल तर आपण लवकरात लवकर आपलं Registaion त्या ठिकाणी करून घ्या. त्याचबरोबर आपल्याला या ठिकाणी इंग्लिश स्पीकिंगचं मी आपल्याला सांगितलं होतं, तर लर्न इंग्लिश कोर्स या ठिकाणी खाली आपण एक ऑप्शन पाहू शकता. ज्यावेळेस आपण एक्झाम पास व्हाल तर आपल्याला हे ऑप्शन या ठिकाणी मिळेल. Your promo code या ठिकाणी मी हा जो प्रोमो कोड आहे हा हाईड केलेला आहे. हा प्रोमो कोड आपल्याला या ठिकाणी कॉपी करायचा आहे. त्यानंतर आपल्याला इंग्लिश लर्निंगसाठी जी लिंक आहे या ठिकाणी दिलेली आहे याच्यावरती क्लिक करायचं आहे आणि नेक्स्ट पेजवरती आपण या ठिकाणी जाल. त्यानंतर आपल्याला या ठिकाणी युजर मॅन्युअल दिला आहे, हा देखील आपण या ठिकाणी पाहू शकता. युजर मॅन्युअलमध्ये आपल्याला Registaion कसं करायचं किंवा काय प्रोसेस आहे या ठिकाणी सांगितलेले आहे. या लिंकवरती क्लिक केल्यानंतर आपण नेक्स्ट पेजवरती याल. या पेजवरती आल्यानंतर आपल्याला या ठिकाणी लॉग इनचं ऑप्शन आहे, त्याचबरोबर Registrationचं ऑप्शन आहे. या ठिकाणी पाहू शकता लॉग इन आणि साइन अप या ठिकाणी दिलेलं आहे. या ठिकाणी आपल्याला new युजर असाल तर या ठिकाणी साइन अप वरती क्लिक करायचं आहे आणि आपला जो प्रोमो कोड आहे किंवा आपलं जे मेल ID, नाव, सर्व डिटेल आपल्याला त्या ठिकाणी भरायची आणि आपलं Registaion करायचं आहे. त्यानंतर आपल्याला या ठिकाणी साइन अप करायचं आहे. साइन अप करण्यासाठी आपल्याला मेल ID टाकायचा आणि आपला पासवर्ड टाकायचा आहे. या ठिकाणी मी साइन अप करतो. त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी आपण या ठिकाणी पाहू शकता मी या ठिकाणी लॉग इन केलेलं आहे. या ठिकाणी काय ऑप्शन दिसतात मला चार ऑप्शन, म्हणजे हे जे चारही ऑप्शन आहेत या ठिकाणी मला सबस्क्रिप्शन जे आहे याचं मिळालेलं आहे. त्या ठिकाणी कसं मिळवायचं या ठिकाणी आपल्याला खाली एक दिलेलं आहे, या ठिकाणी प्रीपेड ॲक्सेस कोड या ठिकाणी दिलेला आहे. याच्यावरती क्लिक करायचं आहे आणि आपल्याला या ठिकाणी तो जो कोड आहे दिलेला तो कोड त्या ठिकाणी कॉपी करून या ठिकाणी आपल्याला पेस्ट करायचा आहे. त्यानंतर हे जे सबस्क्रिप्शन आहे हे या ठिकाणी आपल्याला ऑटोमॅटिकली या ठिकाणी ओपन होईल, हे ग्रीन होईल आणि आपण या ठिकाणी या सबस्क्रिप्शन वरती क्लिक करून आपले जे असाइनमेंट आहे ते या ठिकाणी कंप्लीट करू शकता. जर का आपल्याला एक चांगल्या पद्धतीने इंग्लिश शिकायची असेल, आपल्याला जर जॉबसाठी कुठे किंवा आपल्या मित्रमैत्रिणीला एखाद्या आपल्याला जर का संवाद साधायचा असेल तर आपण या ठिकाणी इंग्लिशमध्ये चांगल्या रीतीने संवाद साधू शकता. एक अशा पद्धतीचे या ठिकाणी एक फ्रीमध्ये आपल्याला या ठिकाणी CSC centre जे चालवतात त्यांच्यासाठी या ठिकाणी एक स्कीम या ठिकाणी आलेली आहे. तर मित्रांनो माझ्या मते आपण या ठिकाणी या आणि आपण या ठिकाणी Registaion करा. 1180 रुपये फक्त या ठिकाणी आपल्याला पे करायचे आहेत. त्यामध्ये आपल्याला एक सर्टिफिकेट देखील मिळत आहे आणि TEC ची आपण एक्झाम देखील पास व्हाल आणि आपण या ठिकाणी बेसिक इंग्लिश कोर्स देखील कंप्लीट करू शकता. या ठिकाणी बेसिक लर्निंग दिलेलं आहे सर्वात पहिले, त्यानंतर लेवल फर्स्ट, लेवल 2 आणि लेवल 3 अशा पद्धतीने बिगिनर, पुन्हा त्यानंतर इंटरमिजिएट आणि ॲडव्हान्स्ड अशा पद्धतीचे या ठिकाणी ऑप्शन आहेत. तर आपण या ठिकाणी कंप्लीट करू शकता. या ठिकाणी आपली प्रोफाईल पाहू शकता, त्यानंतर सपोर्ट त्यांचा मदत देखील आपल्याला या ठिकाणी ते करतात आणि या ठिकाणी आपले जे सर्टिफिकेट आहे ते देखील आपण या ठिकाणी डाउनलोड करू शकता. तर मित्रांनो हे अशा पद्धतीची एक स्कीम आहे, यामध्ये आपण आपलं Registaion करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, कारण की प्रत्येक CSC centre जे चालवतात त्यांना देखील या ठिकाणी या स्कीमची म्हणजे या योजनेची माहिती झाली पाहिजे. मित्रांनो मला आपल्याला हीच एक माहिती या ठिकाणी द्यायची होती. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, काही प्रश्न असल्यास कमेंट करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.